नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी चार क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल अवकाळी जाते बोल्ड हरभरा जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल अवकाळी जाते चापा हरभरा जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी एकोणीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल जाते करडा हरभरा.